तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे अजून मिळाले नाहीत का? सरकारने पैसे जाहीर करूनही तुमच्या खात्यात पैसे आले नाही का? तर चला तर आजच्या या व्हिडिओमध्ये पाहू आपण. चला तर मग घर बसल्या दोन मिनिटात आपल्या मोबाईलवरून एक तक्रार करून आपले पैसे पुन्हा मिळवू. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत. तर आपल्याला सगळ्यात पहिल्या गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला लाडकी बहीण योजना म्हणून सर्च करायचं आहे. जसे आपण सर्च कराल त्यानंतर एक पेज ओपन होऊन आपल्या पुढं एक गुगलवर सर्च केल्यानंतर एक पेज ओपन होऊन आपल्या पुढे येईल. तर ही लिंक मी वरती पोर्टलवरती दिली आहे, ही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईन, जेणेकरून आपल्याला ह्या वेबसाईटवरती डायरेक्ट जाता येईल. तर हे वेबसाईट ओपन केल्याच्यानंतर हे होमपेज आपल्यासमोर दिसेल. ह्या होमपेजवरती वरती बरेच ऑप्शन दिसतील. यामध्ये आवश्यक कागदपत्रे, कोणती माहिती, मुख्य पृष्ठ, अर्जदार लॉग इन. तर अर्जदार लॉग इनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर यावरच्या कॉलममध्ये आपल्याला आपला रजिस्टर मोबाईल नंबर, पासवर्ड आणि खाली दिलेला कॅपचा खालच्या बॉक्समध्ये टाकून आपल्याला लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यावरती हा पेज आपल्यासाठी ओपन होऊन येईल. या पेजवरती लॉग इन झाल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी स्कीम, ॲप्लिकेशन, प्रोफाईल या सगळ्या गोष्टी दिसतील. या ठिकाणी ग्रीव्हन्स ऑप्शन दिसतोय आपल्याला. या ग्रीव्हन्स ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. ग्रीव्हन्स ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला ॲड ग्रीव्हन्स म्हणून ऑप्शन दिसेल. या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला समोरील बॉक्समध्ये आपला आधार नंबर टाकायचा आहे. ज्या पण व्यक्तीचा आपल्याला आधार व्हेरिफिकेशन करायचं आहे, ज्या महिलेचे आपले पैसे बंद झाले आहे त्या महिलेचं या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. आणि त्यानंतर आधार नंबर फिल केल्यानंतर खाली दिलेल्या बॉक्समध्ये आधारची फ्रंट आणि दुसऱ्या कॉलममध्ये आधारची बॅक साईड आपल्याला अपलोड करून आपल्याला सबमिट बटनावर क्लिक करायचे. येथे बॉक्समध्ये टिक मार्क करून सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर ग्रीव्हन्स फॉर्म ओपन होऊन आपल्यासमोर येईल. त्यानंतर आपल्याला ग्रीव्हन्स टाईप सिलेक्ट करायचा आहे. ग्रीव्हन्स टाईप्समध्ये माय ॲप्लिकेशन आणि कंप्लेंट अगेन्स्ट अदर ॲप्लिकेशन असे दोन पर्याय दिसतील. जर तुम्ही दुसऱ्याची कंप्लेंट करत असाल तर खालचा पर्याय निवडा, स्वतःची कंप्लेंट करत असाल तर माय ॲप्लिकेशन म्हणून आपण सिलेक्ट करा. आणि आपल्या लॉग इनवरून आपण जर दुसऱ्याची कंप्लेंट टाकत असेल तर कंप्लेंट अदर ऑप्शन सिलेक्ट करा. तर मी स्वतःची कंप्लेंट केल्यामुळं मी माय सेल्फचा ऑप्शन सिलेक्ट करतो. त्यानंतर या ठिकाणी अपील फॉर ॲप्लिकेशन रिजेक्ट असे भरपूर विषय ऑप्शन दिसतील. यामध्ये आपल्याला जेवढे पण ऑप्शन असतील या ठिकाणी जो पण ऑप्शन आपल्याला सुटेबल असेल तो ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला खाली ऑप्शन सिलेक्ट केल्याच्या नंतर सबमिट बटन दिलेलं आहे. त्या सबमिट बटनवरती सिलेक्ट करून आपल्याला आपला अर्ज सबमिट करायचा आहे. याच्यानंतर काही वेळातच आपल्याला एक एस एम एस येईल सबमिट केल्याचा आणि त्यानंतर ॲप्रुव्हल किंवा चौकशी होऊन आपला आपल्याला ही स्कीम चालू करण्यात येईल.